नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणारी जी काही गट क पूर्व परीक्षा आहे त्या गट क पूर्व परीक्षेच्या अगोदर तुम्ही कोणत्या महत्त्वाच्या टॉपिकवर जास्तीत जास्त भर दिला पाहिजे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. किंवा इतिहास विषयाची काही मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, तुमचा स्कोअर बूस्टर करणारे जे काही टॉपिक आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी अभ्यासले पाहिजे, त्याचं तुम्ही या शेवटच्या दिवसामध्ये रिव्हिजन केलं पाहिजे, ते टॉपिक या ठिकाणी लक्षात घेणार आहोत. सगळ्यात आधी जो काही आधुनिक भारताचा इतिहास आहे त्या भारताच्या इतिहासातले कोणते महत्त्वाचे टॉपिक आहेत ते आपण बघणार आहोत. भारताचा इतिहास लक्षात घ्या. भारताच्या इतिहासाच्या बाबतीत जर आपण बघितलं तर सगळ्यात आधी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे मोस्ट इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे कायदे. ओके, मग हे कायदे करायचे तर मग कोणते कायदे करायचे ज्यावर वारंवार प्रश्न त्या ठिकाणी विचारले गेले आहेत. बघा, आतापर्यंत 22 प्रश्न तुम्हाला या कायद्यांवर आयोगाने विचारलेला आहे. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचे कायदे तुम्हाला करायचे आहेत. पहिला कायदा आहे 1773चा रेग्युलेटिंग ऍक्ट, लक्षात घ्या. हा कायदा व्यवस्थित करून जा, यावर तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी विचारले गेलेले आहेत. त्यानंतर दुसरा कायदा म्हणजे 1813चा कायदा. त्यानंतर आपल्याला अजून एक कायदा सांगता येतो तो म्हणजे 1833चा कायदा. हे जे काही कायदे आहेत यावर तुम्हाला वारंवार प्रश्न त्या ठिकाणी विचारले गेलेले आहेत. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा कायदा आपल्याला याच्यामध्ये सांगता येतो तो म्हणजे 1935चा कायदा एक व्यवस्थित करून जायचा आहे. ओके, या कायद्यांवर तुम्हाला काय केले जातात परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्यानंतर पुढे बघा, भूसुधारणा म्हणजे जमीन महसूल सुधारणा पद्धती ब्रिटिशांच्या, यामध्ये तुम्हाला जे काही कायमधारा पद्धत आहे, ओके, कायमधारा पद्धत लक्षात घ्या. मग ही कायमधारा पद्धत कोणत्या भागामध्ये लागू होती, कोणी लागू केलेली होती, किती टक्के भूभागावर लागू होती, त्यामध्ये मग मालक वगैरे कोण होतं, या सगळ्या बाबी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. त्यानंतर जर आपण बघितलं रयतवारी पद्धत, रयतवारी आहे, त्यानंतर महालवारी आहे. ह्या पद्धती कोणी चालू केल्या, कोणत्या प्रदेशामध्ये चालू केल्या, त्याचबरोबर कोणत्या वर्षी चालू केल्या, हे सगळं एकदा व्यवस्थित करून जायचं आहे. ओके, कोणी कोणत्या भागामध्ये कोणती पद्धत लागू केली यावरच तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी येऊन गेलेला आहे. ओके, पुढे गव्हर्नर जनरल. आता गव्हर्नर जनरलवर जवळपास 23 प्रश्न आयोगाने आजपर्यंत विचारलेले आहेत तुम्हाला. मग आता या गव्हर्नर जनरलमध्ये कोणते गव्हर्नर जनरल करायचे, कारण की खूप सारे गव्हर्नर जनरल आहेत, त्यातली तुम्हाला निवडक गव्हर्नर जनरल करायचे आहेत मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला रॉबर्ट क्लाइव्ह लक्षात घ्यायचा आहे, रॉबर्ट क्लाइव्ह आहे, वॉरन हेस्टिंग तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. त्याचबरोबर बघा कॉर्नवॉलिस एक महत्वाचा आहे, कॉर्नवॉलिस त्या ठिकाणी करून जा. पुढे वेलस्ली, वेलस्ली आहे, त्यानंतर डलहौसी, डलहौसी नंतर कर्जन, ओके, आणि रिपन, लिटन. ओके, इतकेच गव्हर्नर जनरल करून जा, बाकी तुम्हाला बाकी काही कोणते सगळेचे सगळे करत बसायची गरज नाही. हे 2-4 जे आहेत, 5-6 जे आहेत, इतकेच करायचे आहेत. यावरच तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी परीक्षेमध्ये पाहायला मिळतो. Robert Clive, Warren Hastings, Cornwallis, Wellesley, Dalhousie, Curzon, Ripon आणि लिटन याच्या बाहेर तुम्हाला प्रश्न सहसा विचारला जात नाही. त्यानंतर ब्रिटिशांचं जे काही सामाजिक आणि आर्थिक प्रशासकीय धोरण आहे ते एक व्यवस्थित करून जा, त्याच्यावर प्रश्न आपल्याला 33 प्रश्न त्या ठिकाणी पाहायला मिळतात. 1857चा उठाव आणि परिणाम याच्यावर 22 प्रश्न आयोगाने आजपर्यंत आपल्याला विचारलेले आहेत. आता गटकला सहसा तुम्हाला याच्यावर भर त्या ठिकाणी दिला जातो की नेमकं कोणता उठाव. बघा आता इथं तुम्हाला काय करायचं आहे, उठावाचं ठिकाण, ओके, उठावाचं ठिकाण, त्याचबरोबर त्या उठावाचं नेतृत्व कोण करत होतं आणि तो उठाव कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याने दडपून टाकलेला आहे, संबंधित ब्रिटिश अधिकारी, हे तुम्हाला व्यवस्थित करायचं आहे. इकडे प्रश्न तुम्हाला काय केला जाईल, एकतर जोड्या जुळवाला प्रश्न विचारला जाईल, ओके, जोड्या जुळवा यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, किंवा जर आपण बघितलं तर स्टेटमेंटमध्ये एखाद्या वेळेस प्रश्न येतो. सहसा जोड्या जुळवायला किंवा कोणत्या ठिकाणी कोणत्या उठावाचं नेतृत्व कोण करत होतं अशा स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला इथे विचारला जाईल. त्यानंतर बघा पुढे जाऊयात, सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळी. आता यामध्ये काय महत्वाचं आहे, 28 प्रश्न आलेले आहेत भारताच्या इतिहासावर, लक्षात घ्या. मग याच्यामध्ये ब्राह्मो समाज आहे, ओके, ब्राह्मो समाज तुम्हाला व्यवस्थित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आर्य समाज व्यवस्थित त्या ठिकाणी करायचा आहे, आर्य समाज, ओके, आर्य समाज आहे. म्हणजे यासारख्या ज्या काही सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळी आहेत भारतातल्या, त्याच्याविषयी तुम्हाला व्यवस्थित त्या ठिकाणी करून जायचं आहे. ओके, ह्या बाबी लक्षात घ्या. काँग्रेस पूर्व संघटना आणि काँग्रेस म्हणजे राष्ट्रीय काँग्रेसच्या आधी ज्या काही संघटना स्थापन झालेल्या होत्या, मग जमीनदारी असोसिएशन असेल, ईस्ट इंडिया असोसिएशन असेल, किंवा बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन असेल, किंवा इकडे बॉम्बे असोसिएशन असेल, यासारख्या ज्या काही संघटना आहेत त्या संघटना एकदा प्रॉपर तुम्हाला त्या ठिकाणी करून घ्यायच्या आहेत. आणि राष्ट्रीय काँग्रेस सुद्धा तुम्हाला व्यवस्थित अभ्यासायचा आहे. राष्ट्रीय काँग्रेसचा अभ्यास करत असताना पहिले 5 अधिवेशनं आपल्याला माहिती असणं गरजेचे आहे. पहिले 5 अधिवेशन कोण्या ठिकाणी हे अधिवेशन भरलं, त्या अधिवेशनाचा अध्यक्ष कोण होता आणि यावर तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी विचारले गेले आहेत. पहिले 5 अधिवेशन व्यवस्थित करा आणि इतर जे काही महत्वाचे आहेत, मग पहिली महिला अध्यक्ष कोणत्या अधिवेशनाची, गांधी कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते, पहिली विदेशी महिला कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषवलेलं आहे. ओके, हे जे काही महत्वाचे असतात ते तुम्हाला त्या ठिकाणी याच्यामध्ये करायचे आहेत. गांधी युगामध्ये बघा असहकार चळवळ आहे, असहकार चळवळ, त्याचबरोबर इकडे सविनय कायदेभंगाची चळवळ, सविनय कायदेभंगाची चळवळ आणि छोडो भारत या तीन बाबी महत्वाच्या आहेत. तुम्हाला मी एक काय सांगतोय, रिव्हिजन करा, यावर फोकस द्या, यावर तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातील. रिवाइज करण्यासाठी टॉपिक तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत. मग आदिवासी, शेतकरी, कामगार, दलित चळवळी सुद्धा लक्षात घ्या. क्रांतिकारी चळवळी आणि सुभाषचंद्र बोस, म्हणजे क्रांतिकारक कोण कोण आहेत, त्यांनी कोणत्या संघटना स्थापन केल्या, मग त्यांच्या माध्यमातून कोण्या कोण्या ठिकाणी कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्यांना मारण्यात आलेलं होतं, हे सगळं व्यवस्थित करून घ्यायचंय. सुभाषचंद्र बोस आणि आझाद हिंद सेना हा एक भाग एकदा व्यवस्थित पाहून घ्यायचा आहे. हे सगळे आहे भारताच्या इतिहासाशी संबंधित महत्वाचे पॉईंट तुम्हाला कव्हर करायचे आहेत. आता येऊयात आपण महाराष्ट्राच्या इतिहासाकडे. महाराष्ट्राच्या इतिहासाच्या बाबतीत लक्षात घ्या, महाराष्ट्रातील ज्या काही सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळी आहेत, महाराष्ट्रातील सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळी यावर आयोगाने तुम्हाला आतापर्यंत 151 प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे. आता मित्रांनो काय महत्वाचं आहे, घटकाच्या परीक्षेमध्ये जो काही फोकस आहे तो महाराष्ट्राच्या इतिहासावर तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याचबरोबर मग त्यानंतर येतो तो म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास. त्यासाठी महाराष्ट्राच्या इतिहास अभ्यास असताना हे घटक तुमचे प्रॉपर झाले पाहिजे. आता महाराष्ट्रातील सामाजिक धार्मिक राजकीय संघटना कोणत्या आहेत तर इथं लक्षात घ्या, यामध्ये तुम्हाला लक्षात घ्यायचंय मानव धर्म सभा, प्रश्न येऊन गेलेले आहेत खूपदा, मानव धर्म सभा आहे मित्रांनो, ठीक आहे. त्यानंतर परमहंस सभा, परमहंस सभा लक्षात घ्या, याच्यावर प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत दादोबा पांडुरंग तर्खडकरांचे. त्यानंतर प्रार्थना समाज तुम्हाला व्यवस्थित रिवाइज करायचा आहे, प्रार्थना समाजावर आपल्याला प्रश्न येतात. पुढे सत्यशोधक समाज आहे, सत्यशोधक समाज आहे, ओके. ह्या ज्या काही सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळी आहेत. त्यानंतर आपल्याला अजून एक सांगता येतं ते म्हणजे सार्वजनिक सभा, ही राजकीय सुद्धा मोडते, लक्षात घ्या. तर ह्या ज्या काही संघटना आहेत, सभा आहेत, ह्या एकदम प्रॉपर करा, प्रश्न याच्या बाहेर तुमचा जाणार नाही, ओके. ह्या संघटना यांचे स्थापना वर्ष, कोणी स्थापना केली, कोणी त्यांना स्थापन करण्यासाठी मदत केलं, कोणत्या वर्षी स्थापन झाली, यावर तुम्हाला एकतर जोड्या जुळवायला प्रश्न येईल, संघटना आणि त्यांचे स्थापना वर्ष, संघटना आणि त्यांचे संस्थापक, किंवा स्टेटमेंटमध्ये येईल की कोणत्या व्यक्तींनी संघटना स्थापन करण्यासाठी सहकार्य केलं, मग यांचे कोणते वृत्तपत्र होते का, ते एकदा व्यवस्थित करून घ्यायचे आहेत, ठीक आहे. आता महाराष्ट्रातील वृत्तपत्र आहेत. आता हे वृत्तपत्रांच्या बाबतीत तुम्हाला काय लक्षात घ्यायचं आहे तर काही ठराविक वृत्तपत्र घ्या, जसं की शाहू महाराजांनी कोणत्या वृत्तमानपत्रांना आर्थिक मदत केली होती, मग कोणते टिळकांचे वृत्तपत्र, आगरकरांचं वृत्तपत्र लक्षात घ्या. म्हणजे जे काही विशेष आहेत, मग कोणत्या वृत्तपत्रामध्ये फ्रेंच क्रांतीची माहिती देणारी लेखमाला चालू झाली होती, कोणतं वृत्तपत्र असं आहे ज्याने हायकोर्टाचे निवाडे त्या ठिकाणी छापायला सुरुवात केली होती, असे जे काही महत्वाचे जे काही वृत्तपत्र आहेत किंवा शतपत्रे कोणत्या वृत्तपत्रातून प्रकाशित झाली होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कोणती वृत्तपत्र आहेत. त्याचबरोबर जर आपण बघितलं कोण ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या वृत्तपत्राला प्रतिउत्तर देण्यासाठी मग इकडे कोणत्या वृत्तपत्रांना सुरुवात झाली होती, हे सगळं जे आहे ते तुम्हाला करून घ्यायचे आहेत, महत्त्वाचे पॉईंट करून घ्यायचे आहेत. ओके, 1857चा उठाव आणि महाराष्ट्र याच्यावर 21 प्रश्न आलेले आहेत. मग महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी उठावाला सुरुवात झाली होती, मग महाराष्ट्रातले कोणते महत्त्वाचे पॉईंट आहेत, तर लक्षात घ्या नाशिकमधलं पेठ आहे, त्यानंतर जर आपण बघितलं कोल्हापूर आहे, या ठिकाणी 1857 मध्ये उठाव झालेला होता. त्याचबरोबर बघा नागपूरमध्ये या ठिकाणी उठावाला सुरुवात झाली होती. त्यानंतर जर आपण बघितलं साताऱ्यामध्ये त्या ठिकाणी उठावाला सुरुवात झालेली होती. म्हणजे हे जे काही महत्त्वाचे ठिकाण आहेत इथलं नेतृत्व कोण करत होतं आणि तो उठाव कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी दडपून टाकला महाराष्ट्राशी संबंधित. मग भिल्लांचा उठाव कोणत्या ठिकाणी झाला होता 1857च्या उठावामध्ये, भिल्लांचं नेतृत्व कोणी केलं होतं 1857च्या उठावामध्ये, हे सगळे पॉईंट तुमचे कव्हर झाले पाहिजे. हे पॉईंट व्यवस्थित लक्षात घ्या. ओके, त्यानंतर पुढे जाऊयात बघा काँग्रेसची स्थापना आणि महाराष्ट्र. म्हणजे आता इथं जर आपण बघितलं आता महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये किती अधिवेशन झालेले आहेत, मग कोणकोणत्याच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होतं, पुण्यामध्ये कोणतं अधिवेशन झालेलं आहे, नागपूरमध्ये कोणतं अधिवेशन झालेलं आहे, मग त्या अधिवेशनामध्ये काही विशेष बाबी घडलेल्या आहेत का, हे या ठिकाणी व्यवस्थित पाहायचं. ओके, तर हे त्या ठिकाणी करून जा, म्हणजे हा घटक तुमचा एकदाच कव्हर होऊन जाईल. ज्यावेळेस तुम्ही राष्ट्रीय काँग्रेस हा टॉपिक वाचाल त्यावेळेस तुमचा महाराष्ट्राशी संबंधित बाबी सुद्धा कव्हर होऊन जातील, हे लक्षात घ्या. आणि उठावाशी संबंधित ह्या बाबी सुद्धा आधुनिक भारताचा इतिहास असेल किंवा महाराष्ट्राचा इतिहास असेल या दोन्ही बाबीमध्ये तो सुद्धा टॉपिक तुमचा कव्हर होऊन जाईल. 1857चा उठाव आणि राष्ट्रीय काँग्रेस यावर 100% तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. हे दोन टॉपिक तर अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि हा तिसरा टॉपिक म्हणजे सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळ 100% प्रश्न याच्यावर तुम्हाला विचारले जातात, लक्षात घ्या. त्यानंतर राष्ट्रीय चळवळीतील महाराष्ट्राचं योगदान 80 प्रश्न विचारलेले आहेत. आता राष्ट्रीय चळवळीतील महाराष्ट्राचं योगदान म्हणजेच काय, आता बघा इकडे काय झालं होतं, खूप साऱ्या चळवळी सुरू झालेल्या होत्या, जसं की असहकार चळवळ सुरू झालेली होती, असहकार चळवळ सुरू झालेली होती, सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू झालेली होती, कायदेभंगाची चळवळ त्या ठिकाणी सुरू झालेली होती. त्यानंतर जर आपण बघितलं छोडो भारत चळवळ सुरू झालेली होती, छोडो भारत चळवळ सुरू झालेली होती. मग या सगळ्या ज्या काही चळवळी आहेत, ह्या ज्या काही सगळ्या चळवळी आहेत यांचं या महाराष्ट्राचं यामध्ये नेमकं काय योगदान आहे, महाराष्ट्रातलं यातलं योगदान नेमकं काय आहे, हे तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यासायचं आहे. म्हणजेच असहकार चळवळीतलं महाराष्ट्राचं योगदान, सविनय कायदेभंग चळवळीतलं महाराष्ट्राचं योगदान, छोडो भारत चळवळीतलं महाराष्ट्राचं योगदान. म्हणजे असहकार चळवळी दरम्यान महाराष्ट्रामध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या भागामध्ये चळवळी झाल्या होत्या, कोणी नेतृत्व केलं होतं, सविनय कायदेभंगाच्या चळवळी दरम्यान महाराष्ट्रामध्ये कोण्या ठिकाणी जंगल सत्याग्रह झाले होते, कोण्या ठिकाणी मिठाचे सत्याग्रह झाले होते आणि त्या त्या ठिकाणचं नेतृत्व कोणी केलं होतं, हे पॉईंट व्यवस्थित तुम्हाला करून घ्यायचे आहेत. मग छोडो भारतमध्ये सुद्धा, मग छोडो भारत चळवळीमध्ये या छोडो भारत चळवळीचं प्रमुख केंद्र मुंबई होतं. मुंबईमध्ये काय झालं होतं, काँग्रेस रेडिओ त्या ठिकाणी आलं होतं. मग त्यामध्ये कोण कोण व्यक्ती होते, कोणी त्याला उपकरणं त्या ठिकाणी पुरवलेली आहेत, महाराष्ट्रातले भूमिगत नेते कोण होते, कोण कोणत्या ठिकाणी भूमिगत राहून चळवळ त्या ठिकाणी केलेली आहे, हे सगळ्या बाबी तुम्हाला इथं माहिती असल्या पाहिजेत.
ओके, तर हे सगळे पॉईंट लक्षात ठेवा. राष्ट्रीय चळवळीतील महाराष्ट्राचं योगदान या बाबी इथं महत्त्वाच्या सांगता येतात. त्यानंतर सशस्त्र क्रांतिकारी चळवळी आणि महाराष्ट्र. आता यामध्ये 67 प्रश्न तुम्हाला आजपर्यंत आयोगाने विचारलेले आहेत. आता सशस्त्र क्रांतिकारी चळवळींचा अभ्यास करत असताना सावरकर तुम्हाला अभ्यासायचे आहेत. सावरकरांची अभिनव भारत संघटना आणि त्याशी संबंधित क्रांतिकारक तुम्हाला व्यवस्थित करायचे आहेत. सेनापती बापट तुम्हाला व्यवस्थित करायचे आहेत. ओके, विष्णू गणेश पिंगळे आहेत, राजगुरू आहेत, हे महाराष्ट्र संबंधित काही क्रांतिकारक आहेत जे की महत्वाचे आहेत, ज्यावर तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या ज्या काही गुप्त क्रांतिकारी संघटना आहेत, कोल्हापूरमधली कोणती गुप्त क्रांतिकारी संघटना होती, पुण्यामधली गुप्त क्रांतिकारी संघटना आहे, नागपूरमधली आहे, अमरावतीमध्ये होती, विदर्भामध्ये होत्या, नागपूरमध्ये त्या ठिकाणी या गुप्त क्रांतिकारी संघटना होत्या. मग त्या गुप्त क्रांतिकारी संघटना आणि त्याशी संबंधित क्रांतिकारक कोण जपानला त्या ठिकाणी बॉम्ब विद्या शिकण्यासाठी गेलेलं होतं, हे सगळे पॉईंट व्यवस्थित करून ठेवा या क्रांतिकारी चळवळीशी संबंधित. ओके, शेतकरी, कामगार, आदिवासी आणि अस्पृश्य चळवळी. आता यामध्ये बघा शेतकऱ्यांचं जे काही दख्खनचे दंगे आहेत 1875चे, तो भाग व्यवस्थित करा. कामगारांच्या बाबतीत लक्षात घ्यायचं आहे, कामगारांशी संबंधित जे काही कायदे आहेत किंवा कामगारांशी संबंधित महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या संघटना स्थापन झाल्या होत्या, त्यामध्ये नारायण मेघाजी लोखंडे एकदा व्यवस्थित करून घ्या, त्याशी संबंधित तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आदिवासी चळवळीच्या बाबतीत जर आपण बघितलं तर मग यामध्ये कोणत्या कोणत्या स्त्रिया आहेत ज्यांनी आदिवासी चळवळीसाठी योगदान दिले, कोणते कोणते सुधारक आहेत ज्यांनी या आदिवासींचा विकास करण्यासाठी प्रयत्न केला होता. अस्पृश्य चळवळीमध्ये तुम्हाला वलंगकर लक्षात घ्यायचे आहेत. त्याचबरोबर जर आपण बघितलं वीरा शिंदे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, महात्मा ज्योतिबा फुले आहेत, त्याचबरोबर किसन फागुजी बनसोडे आहेत. ओके, यासारखे जे काही मंडळी आहेत यांचं जे काही योगदान आहे ते तुम्हाला या ठिकाणी कव्हर करायचं आहे. ओके, 101 प्रश्न तुम्हाला आजपर्यंत आयोगाने यावर विचारलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील निवडक समाजसुधारक. आता निवडक समाजसुधारक करत असताना आता काय बघितलं पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आपण त्या ठिकाणी पाहूयात. बघा यामध्ये तुम्हाला महात्मा ज्योतिबा फुले व्यवस्थित करायचे आहेत. ओके, त्यानंतर दुसरे आहेत शाहू महाराज, शाहू महाराज तुम्हाला व्यवस्थित करायचे आहेत. त्यानंतर बघा इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत, बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत. ओके, त्याचबरोबर जर आपण बघितलं अजून काय सांगतात आपल्याला, महर्षी कर्वे. ओके, महर्षी कर्वे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत. त्यानंतर जर आपण बघितलं तर शिंदे, वीरा शिंदे तुम्हाला व्यवस्थित करायचे आहेत. म्हणजे यासारखे जे काही निवडक समाजसुधारक आहेत ते व्यवस्थित करून जा, यांच्यावर 100% प्रश्न विचारले जातात आयोगाकडून. ओके, हे जे काही महत्त्वाचे टॉपिक होते ते आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. आणि हे सगळं जर तुम्हाला एकदम शॉर्टमध्ये रिवाईज करायचं असेल तर मित्रांनो तुम्ही काय करू शकता, महाराष्ट्राचा जो काही इतिहास आहे, 11वीचं जे काही पुस्तक आहे महाराष्ट्राचं इतिहासाचं, ते रिवाईज करा, तुमचा महाराष्ट्राचा इतिहास बऱ्यापैकी त्या ठिकाणी कव्हर होऊन जाईल. ओके, महाराष्ट्राचा इतिहास बेस्ट पुस्तक आहे ज्याच्यामध्ये तुमचा महाराष्ट्राचा इतिहास पूर्णपणे डीपमध्ये चांगल्या बाबी कव्हर होतील आणि इथंच तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी विचारलेले पाहायला मिळतात. मग दुसरं कोणतं समाजसुधारकाचं वगैरे पुस्तक असेल तर ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी रेफर करू शकता. ओके, तर थांबूयात.
हे सगळे पॉईंट व्यवस्थित लक्षात घ्यायचे आहेत, त्यावर तुम्हाला फोकस द्यायचा आणि ते रिवाईज त्या ठिकाणी करायचे आहेत आणि यावर घटकाने यावर आयोगाने विचारलेले प्रश्न सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सोडवायचे आहेत आणि मग नक्कीच तुमचा स्कोअर जो आहे तो येणाऱ्या परीक्षेमध्ये बूस्ट होताना दिसेल. Thank you so much.